तलावांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील दिवा शहर हे अपवाद ठरले आहे दिवा शहरात ठा दिवा स्टेशनच्या लगत तलाव असून हा, तला हा तलाव रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली आध्यापेक्षा जास्त बुझवला गेला आहे त्यातच हा तलाव स्टेशन लगत असून तलावाचे सुशोभीकरण करण्यासाठी करोडो रुपये महापालिकेने खर्च केले असे कागदोपत्री दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र ह्या तलावाची अवस्था एकदम बिकट आहे या तलावाचे झाले नसून तलावचे साधा कचराही महापालिकेकडून काढला जात नसल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शह संघटक रोहिदास मुंडे यांनी म्हटले आहे दिवा विभागात तीन तलाव असून सर्व तलावांची अवस्था बिकट आहे दिवा स्टेशन लगत तलाव दातवली तलाव आगासनगाव तलाव ह्या तलावांसाठी ठाणे महानगरपालिकेकडून गेल्या पाच वर्षात करोडो रुपयाचा निधी आला परंतु अधिकारी आणि ठेकेदार यांच्या साटेलोट असल्यामुळे येथील तलावांच्या सुशोभीकरण न होता फक्त खोटी बिले काढून महापालिकेला लुटण्याचे काम करण्यात आले तरी सदर तलावाच्या निधीची थर्ड पार्टी ऑडिट करून सदर ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा रोहिदास मुंडे यांनी केली आहे ठाणे शहर हा तलावाचा शहर म्हणून ओळखला जातो परंतु याला दिवा हा अपवाद आहे दिवा शहर हा गेल्या तीस ते पस्तीस वर्ष हो ठाणे महानगरपालिकेत असून सुद्धा प्रत्येक गोष्टीत ठाणे महानगरपालिकेने दिव्यावरती अन्यायच केलेला आहे आपण पाहाल तर दिव्यात तीन तलाव आहेत एक दिवा स्टेशनच्या जवळ साबेगाव तलाव आहे दातिवली गा गावात तलाव आहे आणि आगासनगाव असे तीन तलाव हे दिवा शहरात येतात या तलावांना गेल्या पाच वर्षात ठाणे महानगरपालिकेकडून कोट्यवधी रुपयाचा निधी आला परंतु हा निधी आला या निधी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे यात ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगणमताने भ्रष्टाचार झालेला आहे आज तलावांची अवस्था बघाल तर ते मृत अवस्थेत आहेत आज त्या तलावातला कचरा सुद्धा काढला जात नाहीये गाल काढला जात नाहीये परंतु मोठ्या निध्या मात्र या तलावांच्या नावाने येतात आणि त्यांची खोटी मिलं काढली जातात तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की ह्या जो निधी आलेला होता याचा थर्ड पार्टी ऑडिट होऊन याची सखोल चौकशी व्हावी आणि ह्या जे अधिकारी आणि ठेकेदार दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो